वाढोणा बंदी जिल्हा परिषद शाळेत स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. मुख्याध्यापक हेमराज रंगारी यांच्या नृत्याने वेधले गावकऱ्यांचे लक्ष. वणी तालुक्यातील वाढोणा बंदी शाळा सध्या संपूर्ण तालुक्यात आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. नुकत्याच आटोपलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत मुख्याध्यापक हेमराज रंगारी यांच्या मार्गदर्शनात शो ड्रिलने प्रथम क्रमांक पटकावीत जिल्हास्तरीयसाठी चमूची निवड करण्यात आली. हीच बाब नवनिर्वाचित आमदार संजय देरकर यांच्या लक्षात येताच आमदार संजय देरकर यांनी जिल्हा परिषद शाळा वाढोणा बंदी शाळेला भेट देऊन विद्यार्थी व मुख्याध्यापक हेमराज रंगारी यांचे कौतुक केले होते. हीच परंपरा कायम ठेवत शाळेमध्ये स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन जिल्हा परिषद शाळा वाढोणा बंदी शाळेने केले होते. यामध्ये शिक्षक हा चौफेर गुणाचा धनी असावा असा प्रत्यय मुख्याध्यापक हेमराज रंगारी यांनी दाखवून दिले. अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या मुख्याध्यापकांनी नृत्याविष्कार सादर करताना चिमुकल्यांची नृत्य मांडणी मुख्याध्यापक हेमराज रंगारी यांनी केली. गोमू संगतीनं माझ्या तू येशील का या गाण्यावर मुख्याध्यापक हेमराज रंगारी यांनी समूह नृत्यामध्ये चिमुकल्यांसोबत सहभाग घेतल्याने संपूर्ण गावातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कैलास मडावी, उमेश राठोड, शाळा समिती अध्यक्ष राजकुमार आत्राम यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला गावकरी मोठ्या संख्येने शाळेच्या पटांगणात उपस्थित होते.
अतिशय सुंदर रंगारी सर, जबरदस्त.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.